एक वय असतं कवितांचं, एक वय असतं कवितांचं मनावर गारूड होतात. असंच एक वय होतं की कविता मनावर गारूड केलेल्या होत्या सेकंड इयर थर्ड इयरला असताना आम्ही. आणि आमचे सिनियर्स, मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अतिशय प्रतिभावान सिनियर होते. असंच एका होळीच्या दिवशी मी कविता करत बसलो होतो, शब्दांशी खटपट करत बसलो होतो. आमच्या इथे एक भित्तीपत्रक लागायचं मुक्तांगण म्हणून, तिथे कविता आपली लागली पाहिजे, तिथे कविता गेली पाहिजे असं सगळ्यांच्या मनात आस असायची. तर असंच त्याच्याविषयी विचार करत बसलो होतो, कविता लिहित बसलो होतो. होळीचा आदला दिवस आणि होळीवर काहीतरी कविता करायची. तर तेवढ्यात एक, आणि ते वय असतं हुरहुर, मळप साचून येणे मनात आणि अनामिक हुरहुर वगैरे सगळे ते येतच त्याच्यामध्ये कॉलेजच्या जीवनात. तर असं काहीतरी खटपट करत बसलो होतो. आमचं सिनियर चित्तरंजन सुरेश भट, सुरेश भटांचा मुलगा, तो माझ्या मागे आला आमच्या रूममध्ये आणि म्हणाला, काय करतोस? म्हटलं काही नाही, कविता लिहायचा प्रयत्न करतो आहे. आणि काय लिहितोय कविता? तर मी त्याला सांगितलं कवितेची संकल्पना. त्यांनी दोन मिनिटात इतकी सुंदर कविता तयार करून दिली. शब्द माझे होते, भावना माझ्या होत्या, पण शब्दात त्यांनी बांधून दिल्या आणि गझलेच्या वजनामध्ये बांधून दिल्या. तो स्वतः उत्तम गझलकार होता. सुरेश भट जितके उत्तम गझलकार होते तितकाच त्यांचा मुलगा उत्तम गझलकार होता आणि गझलेच्या वजनामध्ये त्यांनी ती कविता मला बांधून दिली. ती कविता अशी होती की मी एक प्रवासी पक्षी क्षितिजावर भरकटलेला, मी एक प्रवासी पक्षी क्षितिजावर भरकटलेला, तुझला कैसे शोधावे आसमंत धुरकटलेला. मी एक प्रवासी पक्षी क्षितिजावर भरकटलेला, तुझला कैसे शोधावे आसमंत धुरकटलेला. मी निघून गेल्यावरती म्हणतील लोक सारे, होता तो फकीर वेडा आपल्यातच गुरफटलेला. अशी ती कविता होती आणि त्या कवितेच्या नावावरूनच मला माझ्या ब्लॉगचं नाव सापडलं. मी एक प्रवासी पक्षी हा जो माझा ब्लॉग आहे तो त्या कवितेच्या नावावरून घेतलेला आहे की मला प्रवास फार आवडतो आणि माझा ब्लॉग हा प्रवासासंबंधी सुरुवातीला लिहायचो, नंतर बाकी विषयांवर लिहायला सुरुवात केली, पण सुरुवातीला तो ब्लॉग प्रवास या एकाच विषयाशी फार प्रामाणिक होता. तर माझ्या ब्लॉगचं नावसुद्धा मी एक प्रवासी पक्षी या कवितेवरून ठेवलेलं आहे. तसंच आणखी एक गझलेच्या वजनातली कविता मला सुचली <clears throat> एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. ती मी लिहिली, मी स्वतःच लिहिली आणि मला वाटतं अकरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी तरुण भारताला विविध विषय विभाग म्हणून रविवारची पुरवणी यायची, त्या पुरवणीत ही कविता माझी प्रकाशित झालेली आहे. तरुण भारतात भरपूर कविता प्रकाशित झालेल्या आहेत माझ्या, त्यातली ही एक कविता आज सापडली आणि म्हणून आपल्यासमोर सादर. कवितेचं नाव आहे ठाऊक आहे. जळते उरातले ते ठाऊक भिजल्या उशीला, जळते उरातले ते ठाऊक भिजल्या उशीला, रडते रात कशी ते ठाऊक माझ्या कुशीला.
श्रावणात भिजूनही मी तसाच का कोरडा, श्रावणात भिजूनही मी तसाच का कोरडा, विझते आशा कशी ते ठाऊक त्या सरीला, जळते उरातले ते ठाऊक भिजल्या उशीला. उमलताना ती फुले तू का तशीच विदेही, उमलताना ती फुले तू का तशीच विदेही, का बहर झडून गेला ठाऊक ओल्या मातीला, जळते उरातले ते ठाऊक भिजल्या उशीला. मैफिली त्या सुरांच्या का षड्ज बेसूर झाला, मैफिली त्या सुरांच्या का षड्ज बेसूर झाला, तुटली तार कशी ते ठाऊक सतारीला, जळते उरातले ते ठाऊक भिजल्या उशीला, रडते रात कशी ते ठाऊक माझ्या कुशीला.